भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव रमेश कवडुजी हिवरकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा परमेश्वरी कृपेचा अनुभव सादर करीत आहे. माझे कुटुंब कशाप्रकारे या मार्गाशी जुडले व आमच्यावर कोणते दुःख होते हे मी माझ्या पहिल्या अनुभवामध्ये सांगितले आहे. तर आज मी माझ्या कुटुंबामध्ये चुकीच्या शब्दामुळे कशाप्रकारे दुःख आले हे सांगण्याचा प्रयत्न करतो. दिनांक 4 ऑक्टोबर 2005ला भवानी ITI नागपूर इथे मला नोकरी मिळाली. मला त्यावेळेस फक्त 1500 रुपये पगार मिळत होता. या पगारात मी माझ्या कुटुंबातील 2 मुली व आम्ही पती पत्नी असे आमचे कुटुंब चालवित होतो. याच कालावधीमध्ये माझ्या वडिलांनी 3 एकर शेती माझ्या आत्याला विकली, कारण सावकाराचे कर्ज झाले होते, तसेच डिस्ट्रिक्ट को-ऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा कर्ज होते. ते सर्व देऊन वडिलांनी एका सेवकांचेच घर खरबी रेशीमबाग नगर या ठिकाणी शंकरभाऊ हेडाऊ यांच्या परिसरात घेतले. नंतर आम्ही किरायाच्या घरातून त्या घेतलेल्या घरी राहण्यास गेलो. पण त्या परिसरात एका समाजाचे लोक खूप जास्त प्रमाणात राहत होते. आम्ही घराच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवण्याचा खूप प्रयत्न करीत होतो, परंतु ते त्या ठिकाणी नेहमी घाण करून ठेवत होते. आमच्या घराच्या शेजारी एक बाई राहत होती, ती खूप तापट स्वभावाची होती. मुलांचे जरी भांडण झाले तरी ती त्या माध्यमातून मोठे भांडण करण्याच्या तयारीमध्ये असायची. मी माझ्या पत्नीला नेहमी सांगत होतो की तिच्यासोबत जास्त संपर्क ठेवायचा नाही. तरी पण ती बाई कोणत्या ना कोणत्या कारणावरून आमच्या घरी येत असे. माझी पत्नी दुसऱ्या बाईसोबत राहायची, तर ते तिला आवडत नसे, तर ती तिच्यासोबत पण नेहमी भांडण करायची. एक दिवस तिने माझ्यासोबत भांडण केले. ती माझ्या घरी खूप रागाने आली व जिथे आम्ही विनंती करत होतो तिथे येऊन पूजेजवळ उभी झाली व भांडण करू लागली. तसेच तिच्या मनात मार्गाविषयी नकारात्मक भावना असल्याने ती नेहमी मार्गाबद्दल टीका करीत होती. मी तिला म्हटले की ओ बाई, वहा खडे मत रहो, पण ती काही केल्या ऐकत नव्हती.
तिसऱ्या दिवशी तिला बाबांनी अशी शिक्षा दिली की स्वयंपाक करत असताना तिच्या दोन्ही पायावर गरम तेल पडले व तिचे पाय त्या तेलामुळे भाजल्या गेले. त्यानंतर ती औषधी वगैरे घेऊन बरी झाली. नंतर पुन्हा माझ्या घरी आली व माझ्या पत्नीला म्हणत होती की, भाभी मेरे से उस दिन गलती हुई है, मैंने तुम्हारे भगवान का अनादर किया है, मुझे माफ कर दो. तेव्हा माझ्या पत्नीने तिला म्हटले की, हम कौन होते है आपको माफ करने वाले, माफी मांगना ही है तो वो भगवान है वहाँ पर, उसे मांगो. नंतर तिने बाहेरूनच नमस्कार केला व निघून गेली. तेव्हापासून ती आमच्या सोबत व्यवस्थित वागते. आमचे दुःख दूर झाल्यानंतर मार्गदर्शकांनी त्यागाचे कार्य दिले. परंतु आमचे पहिले त्यागाचे कार्य खंडित झाले. नंतर आम्हाला दुसऱ्यांदा त्यागाचे कार्य देण्यात आले. या त्यागाच्या कार्यात हेडाऊ बाईकडून 300 रुपये बचत गटासाठी म्हणून उसने घेण्यात आले होते. या चुकीची शिक्षा आम्हाला परमेश्वराने अशी दिली की माझी दुसऱ्या नंबरची मुलगी श्रद्धा ही बाजूच्या घरी खेळत असताना तिला कूलरचा करंट लागला. त्यामुळे ती पूर्णपणे बेशुद्ध झाली होती. माझ्या घरासमोर खूप मोठी गर्दी जमली होती. लोक चर्चा करू लागले की यांची मुलगी वाचू शकणार नाही. माझी पत्नी व मी आम्ही दोघेही मुलीला घेऊन बसलो आणि कापराची ज्योत लावली. भगवंताला विनंती केली की बाबा मुलीला वाचवा, हिला जीवनदान द्या, आमच्या हाताने चुकी झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. तेव्हा मी पटकन तीर्थ केले व मुलीच्या डोळ्यावर तीर्थाचा छिटका मारला. डोळ्यावर तीर्थ मारताच मुलीने डोळे उघडले व मुलगी मम्मी मम्मी म्हणून रडायला लागली. नंतर मी घडलेला प्रसंग आमच्या मार्गदर्शकांना सांगितला तर ते म्हणाले, बेटा परमेश्वर तुमची परीक्षा पाहत आहे. तू तुझ्या मुलीला दवाखान्यात घेऊन जा, त्यागाचे कार्य नंतर घेशील. त्यानंतर पुन्हा राऊत गुरुजींनी आम्हाला त्यागाचे कार्य दिले होते. पण तेव्हा कार्यामध्ये आमचे पती पत्नीचे भांडण झाले. त्या भांडणात मी रागाने बोलून बसलो की मी मरीन किंवा मला मारून टाका, असे बोलल्यावर त्याची शिक्षा मला अशी मिळाली की त्यागाचे कार्य पूर्ण व्हायला फक्त 6 दिवसच बाकी राहिले असता माझा अपघात झाला. माझ्या कॉलेजच्या गेट समोर रस्ता ओलांडत असताना मला दुचाकी वाहनाने कट मारून पाडले. नंतर मला दशपुत्र हॉस्पिटल इथे भरती करण्यात आले. माझ्या तोंडाला खूप मार लागलेला होता, कारण तोंडातून वाईट शब्द बोललो होतो, त्याच तोंडाला परमेश्वराने शिक्षा दिली होती.
3 ते 4 दिवसांनी माझे ऑपरेशन झाल्यानंतर मी घरी आलो. यावेळी सुद्धा माझे त्यागाचे कार्य पूर्ण होऊ शकले नाही. नंतर आम्ही नंदेवरावजी चांदेकर मार्गदर्शक, शास्त्रीनगर त्यांच्याकडून कार्य घेण्यास सुरुवात केली. मी त्यांना माझ्याबद्दल सर्व हकीकत सांगितली तेव्हा मार्गदर्शकांनी राऊत गुरुजी यांना फोन करून माहिती दिली की मी रमेशला कार्य देत आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला 3 दिवसांचे साधे कार्य दिले. नंतर 7 दिवसांचे, 11चे, 21चे असे कार्य केले. त्यानंतर त्यांनी आम्हाला लगेच 41 दिवसांचे त्यागाचे कार्य दिले. या कार्यात सुद्धा माझ्या हातून छोट्या मोठ्या चुका होत गेल्या. त्या चुकांची सोडवणूक मी माझ्या मार्गदर्शकांकडे केली व माझे 41 दिवसांच्या त्यागाच्या कार्याची समाप्ती करून मार्गदर्शकांच्या घरी गेलो. त्यानंतर मी मंडळामध्ये जाऊन बाबांची प्रतिमा आणून त्यागाचे हवन केले. सर्व काही सुरळीत सुरू होते. परंतु अचानक मला माझ्या नोकरीवरून निलंबित करण्यात आले. 2013 ते 2014 या बॅचमधील मुलांनी माझ्या प्रमुखाला मी त्यांना कमी मार्क्स दिले म्हणून माझी तक्रार केली होती. तेव्हापासून प्रिन्सिपलसुद्धा माझा विरोध करीत होते. तसेच काही विद्यार्थी प्रात्यक्षिक सुरू असताना खूप वाईट शब्दांत बोलले होते, तर मी त्यांना मारलं होत. तर त्यांनी माझ्या बाबतीत कट रचून माझ्या विरोधात खोट्या तक्रारी देऊन मला नोकरीवरून 15 जुलै 2018 रोजी निलंबित करण्यात आले. परमात्मा एक मार्गात जे सेवक येतात त्यांचे दुःख दूर होत असतात. परंतु माझे दुःख दिवसेंदिवस वाढत होते. याला कारणीभूत मीच होतो, कारण मी बाबांच्या शिकवणीला जागू शकलो नाही. माझ्या हातातून चूक अशी झाली की आमचे त्यागाचे कार्य झाल्यानंतर माझा संपर्क हा हिंगणा परिसरातील इतर मंडळातील मार्गदर्शकांशी आला, तर मी त्यांच्या शब्दावर 11 दिवसांचे त्यागाचे कार्य केले. मी बाबांच्या शब्दाला विसरून परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर व्यतिरिक्त इतर मंडळाच्या मार्गदर्शकांकडून 11 दिवसांचे त्यागाचे कार्य केले. त्यामुळे माझ्या कुटुंबातील शांतता भंग होण्यास सुरुवात झाली. माझ्या कुटुंबात तेव्हापासून भांडण, कलह, वैचारिक मतभेद होण्यास सुरुवात झाली. माझ्या मोठ्या मुलीच्या तोंडातून एक शब्द नेहमी निघत असे की, बाबा तुम्ही असे वागता न तर तुमची नोकरी एक दिवस नक्की जाईल, व तोच तिचा शब्द आज खरा ठरला आहे.
मी इतर मंडळातून जे काही कार्य केलेले आहे त्या चुकीची सोडवणूक लवकरच माझ्या मार्गदर्शकांकडे करून मला माझी गेलेली नोकरी परत मिळावी यासाठी परमेश्वराला योग मागील व पुन्हा अशी चूक माझ्या हातून होणार नाही असा प्रयत्न करेल. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक रमेश कवडूजी हिवरकर. पत्ता मु. मोहाडी, कुचाडी, पो. तितूर, ता. कुही, जी. नागपूर. सेवक नंबर 23943. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी, गट न. 8, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्व.